मधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तो म्हणजे महाविद्यालयातील ओळखीच्या तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून आंतरजातीय विवाहासाठी तिला स्वतःच्या धर्माची शिकवण देणाऱ्या तरुणाने जळगावात येऊन तिला बुरखा घालायला लावला आणि बुरखा काढला तर जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी तरुणीच्या फिर्यादीवरून फरहान हकीम खाटीक यांच्यासह तिच्या मित्रांवर रामानंद पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा नोंदवला. यावल तालुक्यातील एका गावातील ही 22 वर्षीय तरुणी आणि शेजारच्या गावातील फरहान हकीम खाटीक हे चोपड्यातील एकाच महाविद्यालयात शिकतात. प्रवासात त्यांची एकमेकांशी ओळख झाली होती. त्यातून त्यांचे समाज माध्यमावर तरुणीला धमकावून बुरखा घालायला लावला बोलणे होत होते. या तरुणाने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. धर्म वेगळे असले तरी प्रेम हे प्रेम असतं असे सांगत तिला स्वतःच्या धर्माची शिकवण देणाऱ्या पोस्ट पाठवल्या. तिला आत्महत्येची धमकी देऊन लग्नासाठी होकार मिळवला होता असे फिर्यादीत म्हटले आहे. या दोन्ही तरुणांना रामानंद पोलीस ठाण्यात आणण्यात आले. तरुणीच्या फिर्यादीवरून त्या दोघांविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा नोंदविला.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.